नमस्कार मित्रांनो, आपण शासनाने आज जो काही निर्णय घेतलेला आहे, हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांना हे शासन नुकसान भरपाई म्हणून देणार आहे. तर आपण काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. सांगा, नाव सांगा तुमचं.
बाळासाहेब दिगंबर लांडगे.
बरं, मला एक सांगा, शासनाने अठरा हजार पाचशे रुपये हे
काय होतं ते अठरा हजार पाचशे मध्ये? हा, ही अं, पीक गेलेलं आहे समजा उडदाचं.
काय पेरलं होतं इथं? काय पेरलं होतं?
उडीद होता ही. काय उडीद भात सगळ्या उडदाचं सव्वा एकर आहे.
अं, किती क्षेत्र आहे हे उडदाचं? अं, साधारण किती उडीद झाला असता इथं तुम्हाला?
तिथं वीस कट्टे उडीद झाला असतं.
काय सगळं गेले?
सगळं गेलं, आता काहीच नाही ह्याच्यात.
याला खर्च किती केला होता?
खर्च झाला पंचवीस हजार ह्याला.
पंचवीस हजार.
हो.
शासनाने अठरा हजार पाचशे रुपये जाहीर केलेत हेक्टरी, तर तुम्हाला काय वाटतं बरं, ते समाधानी आहेत का?
हां, का आता समाधानीच नाही त्याची. हं. काहीच नाही समाधानी. पन्नास हजार रुपये मदत द्यावा हेक्टरी, मार्गी काम लावा.
कर्जमाफी व्हावं वाटते का?
कर्जमाफी तर अं, आत्ता हो वाटते. काय काही नाहीच की.
किती कर्ज आहे तुमच्याकडे?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये शेतामुळेच काढलं होतं.
हो. नाही याचा मळच. हं.
काय वाटतं बाबा तुम्हाला मामा?
अठरा हजार पाचशे काही सुद्धा नाही.
समाधान नाही?
तणनाशकचं फवारणीचं फक्त काहीच होत नाही.
फवारणी का? कर्ज किती कर्ज किती आहे शेतीवर तुमचं?
दोन लाख रुपये.
आता कसं फेडायचं हे? अठरा हजार पाचशे भागत आहे का?
भागतच नाही ना.
काय आता पुढं काय पर्याय काय पुढं?
अं, फाशी घ्यायची. शासनाला पन्नास हजार रुपये तरी द्यावा म्हणा हेक्टरी,
आणि कर्जमाफी
करावंच लागते.
सांगा, नाव सांगा तुमचं.
विठ्ठल राजाराम लांडगे, राहणार.
अं, शासनानं अठरा हजार पाचशे कोरडवाहूसाठी हेक्टरी मदत जाहीर केली, काय वाटतं बरं त्या मदतीबद्दल?
ही मदत अपुरी आहे आणि ते फवारणीचा खर्च, पीक फवारणी, बी बियाणे यासाठी ती परवडत नाही, कमी आहे.
काय शासनाकडे काय विनंती आहे?
शासनाकडे विनंती की हेक्टरी पन्नास हजार रुपये जाहीर करावी, माफी करावी.
डबल कर्जमाफी करा वाटते का?
हो.
बरं, हे जे आता म- आताच मळलंय हे थोड्या वेळ झालं, किती झालं बरं हे माल?
हो हो. हे माल झाला आहे पाच कट्टे.
किती किती क्षेत्रामधला आहे तो?
तो साधारणतः एक एक एकरमधला.
आणि दरवर्षी किती होत असते तिथं?
दरवर्षी साधारणतः पंधरा कट्टे होत असतात.
जवळजवळ दहा कट्ट्याचा नुकसान झाले म्हणायचं.
हो, हं. नुकसान झाले.
म्हणजे शासनाने दिलेल्या मदतीवर तुम्ही समाधानी आहेत का नाहीत?
समाधान नाही.
गणेश लक्ष्मण लांडके.
शासनानं अठरा हजार पाचशे रुपये हेक्टरी मदत जाहीर केली कोरडवाहू जमिनीसाठी, तर तुम्ही समाधानी आहेत का?
नाही, इथून खाली सगळंच अं, हेच होतं, पाणीच होतं, काही उरलेलंच नाही मागं.
किती वेळेस पूर आला बरं ह्या मांजरा नदीला?
काय पुरच बंद नाही. आठवड्यातून तीन तीन चार चार बऱ्या पूर आलाय, इतका पूर आलाय, मोजण्याची सुद्धा इच्छा का राहिलेली नाही.
किती क्षेत्र आहे इथं तुमचं?
इथं आमचं दोन एकर अकरा गुंठे.
खर्च किती केला या क्षेत्राला? बोला.
पंचवीस एक हजार सरासरी पुढं गेलं पण कमी राहिलेलं नाही पंचवीस हजाराच्या.
एक साधारण एक लाखाच्या जवळ तुमचा खर्च झाला.
हां, एक रकाय जवळ झाला.
शासनाने जी मदत जाहीर केली त्याच्यावर समाधानी नाहीत म्हणायचं.
नाही, त्याच्यावर नाही.
कर्जमाफीचं करायला पाहिजे का शासनाने?
हां, कर्जमाफी तर करायलाच पाहिजे. आता भरावा कुठून हीच का का पंचायत आली. पुढचं पीक असते पण ती पण घ्यायला येत नाही आता.
देवराव लांडगे.
किती क्षेत्र आहे बाबा तुम्हाला?
शहात्तर आहे.
सोयाबीन किती त्यामधलं?
सगळंच आहे.
खर्च किती आला त्याला?
खर्च काय तर भलता आला आहे बाबा.
सरकारनं अठरा हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांसाठी हेक्टरी मदत जाहीर केली, काय वाटते तुम्हाला ते मदत
हां हां. आम्हाला मदत कमी वाटते.
किती द्यायला पाहिजे?
हां, पन्नास हजार.
पीक कर्ज कर्जमाफी व्हायला पाहिजे.
प- पीक कर्ज माफ व्हावा.
आणि हे जे सगळं पाणी आहे हे पुराचंच पाणी आहे का?
पुराचं पाणी आहे. हो.
काय शासनाकडे काय विनंती आहे तुमची?
मग आमची विनंती तीच आहे, आमचं कर्ज माफ करावा आणि आम्हाला काहीतरी लाभ द्यावा.
किती लाभ द्यावा?
लाभ आता बघा की हिशोबानं पन्नास तर द्यावा वाटतात, पण आता काय <laughs>
त्यांनी अठरा हजार पाचशे केली का? समाधानी आहेत का नाही त्याच्यावर?
नाही समाधानी हो. काय काय जरा वाढवा की म्हणावा.
लांडगे.
सरकारनं अठरा हजार पाचशे रुपये हेक्टरी मदत जाहीर केली, समाधानी आहेत का?
हां. नाही, हेक्टरी पन्नास हजार पाहिजेत.
काय इथं आज काय काय पेरलं होतं इथं?
एवढी तरी.
किती किती व्हायला पाहिजे आता उडी तुम्हाला?
सा सात एकरमध्ये बारा पोती झाला आहे.
सात एकर मध्ये किती व्हायला पाहिजे होता बरं तुमच्या अपेक्षेनं?
बारा पोती. तिथं तीस पोती तरी व्हायला पाहिजे होता.
काय मदत दिली ती शासनानं समाधानी म्हणजे बरोबर झाली का?
नाही नाही,
काय तुमची काय अपेक्षा बरं शासनाकडे?
पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यायला पाहिजे.
आणि कर्जमाफी
कर्जमाफी तर झालीच पाहिजे.
समाधानी नाहीत?
हां.
ठीक. कुठे गेलते?
शेतामध्ये गेलतो.
बरं मला सांगा, आज सरकारमधील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अठरा हजार पाचशे रुपयानं कोरडवाहूसाठी एक हेक्टरी मदत जाहीर केली आणि बागायतीसाठी बत्तीस हजार आणि जे जमीन खरडून गेली त्याच्यासाठी एक बेचाळीस त्रेचाळीस हजार रुपये, तर त्या मदतीबद्दल काय वाटतं बरं तुम्हाला?
हो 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 हो. आम्हाला हे आता हे पीक गेले ह्याचं तर काय लईच कमी नाही.
समाधानी आहेत का ह्या मदत?
समाधानी कुठली? समाधानी असल्यावर मग काय गरज आहे तुम्हाला सांगतो एवढी येणार आणायची. हा खर्च झालाय तुम्हाला सांगतो वीस हजार रुपये हेक्टरी.
काय तुमची काय
खतं आलं, बी आलं, तिच्यात औषधं आली, नांगरण डोंगरण, तरी बी तुम्हाला त्या खर्चापुरतं नाही. खर्चापुरतं ते द्यावं ना.
किती अपेक्षा बरं तुमची शासनाकडून?
अपेक्षा तुम्हाला सांगतो चाळीस हजार रुपये हेक्टरी द्यावं.
अ, शा- चाळीस हजारानं भागते का?
अ- अ- भागत नाही, बरोबर बरोबर ते ती तरी काय करणार शेवटी?
कर्जमाफीची अपेक्षा आहे का?
कर्ज तर माफी करावंच लागेल. उत्पन्न निघलं तरच कर्ज भरणं होईल ना. आता उत्पन्न नाही निघलं, कुठलं कर्ज भरणं होतं?
समाधान नाहीत म्हणायचं.
कुठलं समाधानीच नाही.
अ, बॅगला किती खर्च आहे आता समजा काढायला?
आता बॅगला तुम्हाला सांगतो, काढायला सहा हजार रुपये बॅग आहे.
आणि उत्पन्न?
उत्पन्न काय पचार कट होईल, ते डॅमेज होते, त्याला काय भाव आहे का काय? व्यापारी फुकटच घेतात.